सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ या आठवड्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच आज सोमवार 17 जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ 17 जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 5135 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2050 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 269 क्विंटल. मंगळवेढा या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे शेवगाव. शेवगाव या बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा आवक होती 1060 क्विंटल. शेवगाव या बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याला किमान दर मिळाला आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये. या ठिकाणी सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 353 क्विंटल. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 5800 क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवगाव या बाजार समितीमध्ये 2 नंबर कांदा आवक होती 1140 क्विंटल. शेवगाव या बाजार समितीमध्ये 2 नंबर कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2000 रुपये. या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 5288 क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दौंड केडगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2507 क्विंटल. दौंड केडगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मंचर. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4049 क्विंटल. मंचर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 2300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3110 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,800 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3071 रुपये प्रति क्विंटल.